नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीत वेळोवेळी बदल होत असतात. त्याने शुभ अशुभ योग तयार होत राहतात. असाच एक शुभ योग आहे ज्याला गुरुपुष्यामृत म्हणतात. या नक्षत्राच्या निर्मितीदरम्यान शुभ कार्ये तसेच खरेदी इत्यादी करणे चांगले मानले जाते. गुरुपुष्यामृत मुहूर्तावर केलेली खरेदी अखंड समृद्धी आणते. यासाठीच या मुहूर्तावर खरेदीला विशेष महत्त्व आहे. 2024 मधील शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा 21 नोव्हेंबर म्हणजे आज दुपारी 3:34 पर्यंत हा खरेदीचा शुभ काळ आहे. मात्र यानंतर थेट 8 महिन्यांनी म्हणजे जुलै 2025 मध्ये हा योग येणार आहे. या वर्षात 5 योग होते, त्यापैकी हा शेवटचा योग आहे. गुरुपुष्यामृत योगावर खरेदी लाभदायक असते. त्यामुळे या दिवशी केलेली खरेदी चिरकाल टिकणारी ठरते. पुढील वर्षात म्हणजे 2025 मध्ये 3 गुरुपुष्यामृत योग आहेत. वर्ष 2025 मध्ये 24 जुलै, 21 ऑगस्ट आणि 18 सप्टेंबर असे 3 गुरुपुष्यामृत योग आहेत. आज या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग हा या वर्षातला शेवटचा मुहूर्त तर आहेच, पण विशेष म्हणजे या योगावर 2 राजयोगही जुळून आले आहेत. चंद्र, मंगळ आणि रवी आणि बुध या ग्रहांमुळे हा योग जुळून आला आहे. यामुळे गुंतवणूक आणि सुवर्ण खरेदीचा विशेष फायदा होईल. गुरुपुष्य नक्षत्रावर मेरू, श्रीयंत्र, नवग्रह यंत्र, रत्न खरेदी करतात. तसेच सोने, चांदी आणि रत्न यावर गुरुग्रहाची विशेष कृपादृष्टी असते. घर, प्लॉट, फ्लॅट, व्यवसायासाठीच्या जमिनी याच काळात घेणे उत्तम फळ देते. दुचाकी, चारचाकी, इलेक्ट्रॉनिक्स सामानात TV, fridge, washing machine, laptop, microwave oven यांची खरेदी करायला हवी. प्रत्येक गुरुपुष्यामृत योगावर इच्छेनुसार सोने खरेदी करावी. घरी आणल्यावर लक्ष्मीचे आवाहन करून पूजनही करावे. 33 योग पूर्ण झाल्यावर सर्वांचा मिळून एक दागिना तयार करून तो धारण करावा. यामुळे गुरु आणि शनी या 2 ग्रहांची चांगली दृष्टी प्राप्त होते. यामुळे अखंड धनवृद्धी होते. गुरुपुष्यामृत योगात या दिवशी वाहन, मालमत्ता, घर, कपडे, दागिने इत्यादी खरेदी करण्यासोबतच नवीन व्यवसाय सुरू करणेही शुभ मानले जाते. या दिवशी देवांचा गुरु बृहस्पती खूप बलवान असतो. त्यामुळे काही राशींच्या व्यक्तींचे नशीबही उजळू शकते. जाणून घेऊया 21 नोव्हेंबरला जुळून आलेला गुरुपुष्यामृत योग कोणत्या राशींसाठी भाग्यवान ठरू शकतो. तर पहिली रास आहे मिथुन रास.
उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून तुम्हाला लाभ मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे लोक यश मिळवू शकतात. तुम्हाला पालक आणि शिक्षकांचे पूर्ण सहकार्य मिळेल. या राशीच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग खूप फायदेशीर ठरू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. यामुळे तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. धनुरास या राशीच्या लोकांसाठी गुरु भाग्यवान सिद्ध होऊ शकतो. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. बौद्धिक क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्ही प्रलंबित किंवा सरकारी काम पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकतात. तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. परदेशात जाण्याचीही संधी तुम्हाला मिळू शकते. नोकरदार लोकांसाठी हा काळ खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या लोकांना प्रमोशनसोबत काही मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. मीनरास या राशीच्या लोकांसाठी गुरुपुष्य योग खूप फायदेशीर ठरू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे उत्पन्नाचे अनेक नवीन स्रोत उघडू शकतात. कुटुंबातील दीर्घकाळ चाललेल्या समस्या आता संपू शकतात. यासोबतच तुम्ही वाहन, मालमत्ता किंवा घर खरेदी करण्याची योजना करू शकता. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असेल. अशा परिस्थितीत अनेक धार्मिक कार्यक्रमात उत्साहाने सहभागी होता येते. प्रलंबित कामे पूर्ण होतील. यासोबतच आर्थिक संकटातूनही दिलासा मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.